गजवारी गज करी अश्व अश्व तोकिता.
राग आलेला आहे कुशाला. बघा, बाण तर वरच्या वरी छेडले गेलेले, तर हत्ती हत्तीवर आहे, घोडा घोड्यावरती, सैन्य सैन्यावर टाकू लागलेला आहे. कारण एवढ्या आवेशाने चुलत्या बरोबर भांडण कोण पुतण्या करू लागलेला आहे. बघा, मग रथावर रथ आहे आणि घोड्यावर घोडा आहे आणि हत्तीवर हत्ती आहे. वरच्या वरी शब्दच पडू दिला नाही. आपल्याला बी शब्द खाली पडू देता का म्हणा. बघा, श्रवण करायचे ना, श्रवण ही भक्ती थोर आहे. मग ही शब्द अंतःकरणामध्ये गेला पाहिजे असं कुश करू लागलेला आहे.
एका सुमित्राची मिळता एका सैन्याची मार देता दोघी गेला या प्रळयांत देव कौतुक पाहतिया.
पाहती एक सैन्याबरोबर एक लक्ष्मणाबरोबर दोघं बरे युद्ध करू लागले. तर वरून सगळेचे सगळे स्वर्गामधून देव कौतुक कोणाचं पाहू लागले. तर हेच रघुपतीचे दोन पुत्र लव आणि कुश यांचं सगळंचे सगळं आनंदाने युद्ध पाहू लागलेले आहे.
कुशावरी ते वेळ भैरवा शास्त्र मोकलीले अर्थ भैरव पदले त्या पूर्व पर्यता.
हा. ते अपूर्व परिचय. आता कुशावरची शस्त्र सोडलं गेलेलं आहे, पण त्याची कथा पुढच्या वेळी सांगितली, पुढे ऐकूया.
अष्टभुज करिया गौरावणी त्रिशूळ लागत या लक्ष्मण नदीवरे देखून वायू सुधारा पूर्णाले ते समय.
थोडं खालीवरी झाले. अष्टभुजाची या शस्त्र निवारण करण्यासाठी कोण हनुमंतराय आले, कारण सगळे सैन्य गोळा होते ना, इथं दोघांशी युद्ध करायचंय, माया आणि ब्रह्म आहे, पण आत्मा साक्षात बसला गेलेला आहे. आठ विकार आहे, याचं गणित जर लावलं तर इथं कळतं बघा एवढं पुरतं. हनुमंतराय वायू आहे, असं हे काय केलेलं आहे, सैन्य केलं गेलेलं आहे. असं युद्ध लव आणि कुश लक्ष्मणाबरोबर केलेलं आहे. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभो राम.
तुकाराम.